तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर काय सकाळ सकाळ आलो मी मोटर चालू करायला. म्हणलं सकाळ सकाळ मोटर चालू करावं आणि पाणी भरून घ्यावं. सकाळचं मस्त असं वातावरण आहे ते मी तुम्हाला दाखवतो. आणि घरी पाणी भरायचं आहे, तिकडं पण जायचं आहे, त्यासाठी मोटर चालू करायला उठलो. असं आलोय, उठलं झोपेतून लगेच आलो होतो. म्हणलं सकाळचा फ्रेश व्हिडिओ काढावा हाय असा रिलेटेड. आणि पाठीमागं बघायला गेलं तर सूर्य बघा कसा मस्त असा उगायला लागलाय आणि एकदम मस्त असं वातावरण झालंय. वर बी आभाळ वगैरे एकदम मस्त वाटायला लागलंय पाठीमागं. तर बघा ना किती मस्त वाटतंय, सुंदर असं. आणि आपल्या लिंबुन्या एकदम हिरव्या गार. आणि आता चाललो घरी, तर बघू आता घरी पाणी भरतोय आणि थोडंसं पाणी वगैरे मारून घेतो समोर दुकानाच्या. तर मला सकाळ सकाळ उरकल लवकर, त्याच्यामुळं गिऱ्हाईक येतं, त्याच्याबरोबर पाणी वगैरे मारून आवरून पुन्हा मला इथलं दुकानाचं काम झालं आष्टीला पण जावं लागलं. तर काय झालंय, पक्षाला पाणी आहे का बघितलं, मागं ड्रम येत ना त्या लिमोनीला इथं, तर त्या ड्रममध्ये पाणी म्हणजे बांधून ठेवले ड्रम, त्यात पाणी आहे का बघत होतो. तर पाणी संपलंय. तर म्हणलं आता घरी जातो, घरचं अगोदर पाणी भरून घेतो, नंतर मोटर बंद करायला आलं की पक्षाला पाणी भरून ठेवतो. तिकडे बघितलंच असेल, तिकडे वांगे मिरच्या लावल्यात, पहिल्या लावताना बी हिडू टाकलेला आहे, तो पण पाहिला असेल. आता चांगल्या मिरच्या वांगे यायला लागलेत. आणि इकडे मेथी टाकली होती, ही आता सध्याला चाललंय खायचं काम रोज नेऊन घरी. आणि त्याच्यामुळं चांगली मेथी, पण मेथी आपली थोडी चालती तर ते खातो थोडी थोडी नेऊन हिरवीगार. इकडे कमी केली पातळ उतळ, इकडे आता हाई. तर आपली भाजी चालू झाल्यात. आता इकडे आहेत वांगे, वांगे झाडं बारीक आणली होती पण आता चांगले मोठाले झालेत. इथं मिरची आहेत मध्ये, तिकडे वांगे आणि टमाटे हे घरगुती आणलेलं आहे, काय असं विकायसाठी नव्हतं आणलं, पण लावलंय, बघू आता काय होईल ते पुढं. पण मस्त असे मोठाले वांगे वगैरे झालेत. थोडी खुर खुरपून एकदा काढलेत, थोडंफार हे झालंय. अजून खत टाकतो थोडं म्हणजे चांगली येईल आणि वांगे एकदम मस्त येतील. तिकडे टमाटे पलीकडे एक वाफा म्हणजे एक सारं. तर असं हिरवंगार झालंय पाठी. इकडं एकदम हिरवं कुठं दिसतंय का नाही, त्याच्यानंतर इकडं पण कुठं हिरवं नाही जास्त. तर आपलं थोडंसं त्याच्यामुळं कडक उन्हाळ्यात थोडं माळं केलं तर चला असं तर आहे वातावरण. त्याच्यात एवढं हिरवं केलंय माळं कडक उन्हाळ्यात. आता दोन महिने राहिलेत शेवटचे उन्हाळ्याचे, तेवढ्यात जर एवढं पाणी पुरलं, एवढं जरी हिरवं झालं तर एकच नंबर होईल. चला आता घरी जायचं इकडं आपल्याला. तर चला चाललोय घरी आता. तर असं कसं वाटतं मला, मस्त एकदम माळा आपला आलोय, त्याला थोडं खत टाकून घेतो म्हणजे काय होईल, सकाळ सकाळ फ्रेश काहीतरी इथून घरी घेऊन जायचं मस्तपैकी भाजीला. कोथिंबीर, मेथी, वांग, टमाटं जे काही आता भेंडी बी टाकली, आता गवार बी टाकली. फक्त दोन महिने पाणी आपलं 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 पाणी पुरलं ना थोडं थोडं तेवढ्या पुरतं तरी ते मस्त राहील. आणि सकाळी यायचं ताजं घेऊन जाऊन ताजं ताजं खायचं म्हणजे कसं होईल, एकदम मस्त वाटेल. तर बघा काय झालं इकडं आमच्या भागात आहे पाणी बरं का, पण हिरवं कमीची. सूर्य उगायला लागलाय त्या साईडनी. इकडं आंबे आमचे मस्त हिरवेगार.
चला तर घेतलं पक्षाला पाणी भरून. आता काय होतं, घरी येऊन आलो आणि घरचं पाणी भरल्याच्या नंतर मग मोटर चालू केली आणि इथं पक्षाला पाणी भरून ठेवलं. तर इकडे बघा सूर्य पार वर गेलाय, बराच टाइम झालाय. आता आंघोळ करायची, दूध आणायला जायचंय. चला आता काय केलंय, सकाळ सकाळ घरचं आणि रानातलं पाणी चिमण्याला भरून घेतलंय. आता चाललोय, आता आंघोळ आंघोळ करायची घरी जाऊन, म्हणजे उरकायचं आणि मग पुन्हा जायचं आष्टीला. तर रानातलं पाणी वगैरे दिलेलं आहे सगळीकडे, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही रात्रीच. तर चला आता जातो, उरकितो, काय पुढं दाखवतो आणि ते दाखवायचा प्रयत्न करतो. कितली करणार आहेत का चालू मोटर? लगेच आलो, लगेच टिपा घेऊन आलो, हांडे घेऊन आलो. तर आत्ता आहे दुकानात. आता सकाळी म्हणलं व्हिडिओ काढीन, पुन्हा थोडा गॅप पडला दुकानात. आता आंघोळ वगैरे करून आहे थोडं सामान लावायचंय, तर काही मटेरियल वगैरे आलंय खाली आहे, ती वर लावून घ्यायचंय. असे आपली सकाळ धरून काम चालूच इथं. तर आष्टीला पण जायचंय, बराच टाईम हा लागलाय, नऊ वाजून गेल्यात पार. तर गिऱ्हाईक पण येत होतं. तर आता काय करायचं, सामान लावून जेवण करायचंय आणि आष्टीला जायचंय. भरपूर सामान वगैरे आलेले, लावावं लागेल, चॉकलेटची पुडे वगैरे. ए दीपा काय करतो? मला जेवण करायचंय. झोपली? काय होतंय, डोकं दुखत आहे काय? मग जेवायला वाढव ना,
नाही, मला उन्हाने दम निघाला.
उन्हाने दम निघा ना.
हा.
बरं दीपा,
आव.
खरबूज फ्रीज मध्ये कोण ठेवतो?
आव. हा.
खाता का दुपारी खरबूज?
खरबूज हा ने एखादं जा.
नाही, मी खाणार लगेच.
खा मग.
तुला खायची का?
नको मला खा.
नको.
आंब्या खाली तरी नेला तरी गप नाही.
खोरं दी, जेसीबी दी, काय नो दी, पुन्हा सायकल दी आराम.
बसला पायपाच्या खालीच बसला पाटातच.
मी हिला म्हणलं तू काय कर, याला घेऊन सावलीला बस.
विराज विराज आहे ना लहान लेकरू आहे, त्याला काय वाटतं खेळावा, पाण्यात खेळावा, आंब्याखाली खेळावा, लहान लहान लेकरं असावं खेळायला त्याच्याबरोबर.
हा.
पण लेकरं नाहीत ना खेळायला,
आणि आर्याला आण. त्या आर्यासाठी तर तासभर रडला बाय, म्हणला त्याला घेऊनच ये घरी जाऊन.
मग खेळायला त्याला पोरं नाहीत, मग ते काय करतो तुमच्याबरोबर खेळतोय, तुम्हाला येड्यान करतो.
हा म्हणलं.
मग लेकरा लेकरच लागत खेळायला.
पाणी लय.
चला निघलोय आष्टीला, बराच टाइम झाला आज बरं का. विराजला सोडलं ते आवरावरी, दोन चार दिवस कुंकड गेलेत, काही मेळ लागा ना कामाच्या राड्यात. काय होतं, दोन तीन दिवस झाले मी व्हिडिओ बी नाही बनवली, काही कारण असतो असतेच काम पाठीमाग, टाइम भेटाना पळापळीनी.